नमस्कार मित्रांनो, सेकंदाचा घाट आई कोराई माता बैलगाडा शर्यत घाट कुरावंडे मावळ.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला आहे बैल?
किवळे.
बैलाच्या मालकाचं नाव काय?
तेजस दादा तरस.
बैल कुठल्या नावाने पळतो?
मोर्य प्रतिष्ठान.
बैलाचं नाव काय?
मार्शल.
मार्शल. बैल आता किती जाते? झोल आहे. बैल कुठल्या कुठल्या घाटावर पळतो? सेकंदाचा घाट?
सगळ्या सगळ्या सेकंद सगळे घाटावर.
अजून ह्याला बिनजोड?
बिनजोडला नाही पळत. बिनजोडला नाही, गटाला नाही.
घाटाला? घाटाला नाही, फक्त सेकंदाच्या घाटावर.
सेकंदाला.
याच्याबरोबर कुठली कुठली बैल पळाले आतापर्यंत?
आतापर्यंत बरेच बैल पळाले त्यासोबत.
तरी पण कुठले कुठले नाव सांगा की.
म्हणलं तर
पाला बलमा पाला.
बालमा पळाला, ते पहिलं पळाले, बरेच बैल पळाले ते.
अच्छा, ह्याची फायनल कुठली आहे?
फायनल बरीच आहे.
बरेच फायनल.
गेल्या वर्षी 12 फायनल होते ते.
गेल्या वर्षी. किती वर्ष आलो बैल पळतोय?
बैल तर आदतपासून पळतोय, बच्चा होता तेव्हापासून बैल पळतोय.
आता किती ते म्हटले?
जुळा आहे.
जुळाला बैल.
जुळला आहे बैल. ह्याची तुमच्या आठवणीतला एखादा घाट सांगा.
आठवणीचा घाट ते इथं आलतं, बांडासोबत चालतो, टाक्यांचा बांडा नाही का?
भारत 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 सोबत झालं.
अच्छा. बरं, तुमच्या बैलाचं नियोजन कोण करतं?
अमर अमर भंडारी.
अमर भंडारी. आणि बैलाचा सुट्टी मेकर कोण आहे?
सुका.
मेकर सुका टेमघरे.
टेमघरे. आणि बैलाचा गाडी आणा जॉकी कोण आहे?
समीर अण्णा शेलार.
शलार. बैल आता तुमचा आज कितव्यामध्ये बसला आज?
16.
1656.
पहिल्याच झाली?
हा, पहिलेच झाले.
कोण होता आज बैलाबरोबर?
बालमा.
बालमा होता.
बलमा होता. अच्छा, पुन्हा तुमच्या बैलगाडा संघटनेचं नाव सांगा पुन्हा.
मोरे प्रतिष्ठान.
मोरे प्रतिष्ठान. धन्यवाद मित्रांनो, मावळ माती यूट्यूब, धन्यवाद.
बैल घ्या, बैल घ्या ना.
बैल घ्या.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.